माय माऊली विचारमंथन संस्कृतीचे करू जतन, अलका रत्नामाई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज देवी जागर, देवीचे गाणे. गिरणीवाले दादा काय बघता वळुणी, गिरणीवाले दादा काय बघता वळुणी, तुळजापूरला जायचं मला द्या हो दळुणी, तुळजापूरला जायचं मला द्या हो दळुणी. गिरणीवाले दादा काय बघता वळुणी, गिरणीवाले दादा काय बघता वळुणी, तुळजापूरला जायचं मला द्या हो दळुणी, तुळजापूरला जायचं मला द्या हो दळुणी. संसारात बाई माझं लागे ना ध्यान, संसारात बाई माझं लागे ना ध्यान, देवीसाठी माझं झुरतय मन, देवीसाठी माझं झुरतय मन. स्वयंपाक करताना पदर गेला जळून, स्वयंपाक करताना पदर गेला जळून, तुळजापूरला जायचं मला द्या हो दळून, तुळजापूरला जायचं मला द्या हो दळून. गिरणीवाले दादा काय बघता वळून, गिरणीवाले दादा काय बघता वळून, तुळजापूरला जायचं मला द्या हो दळून, तुळजापूरला जायचं मला द्या हो दळून. धुणे भांडे करताना आठवण येते, धुणे भांडे करताना आठवण येते, भुरळ पाडते मला भवानीची मूर्ती, भुरळ पाडते मला भवानीची मूर्ती. पाया पडता नेशेल माझा जात पडू दे, पाया पडताना नेशेल माझं जात पडू दे. गिरणीवाले दादा मला द्या काय बघता वळुणी, गिरणीवाले दादा काय बघता वळुणी, भवानीला जायचं मला द्या हो दळुणी, तुळजापूरला जायचं मला द्या हो दळुणी. गिरणीवाले दादा काय बघता वळुणी, गिरणीवाले दादा काय बघता वळुणी. देवीला जाण्याचे आहे मला भारी, देवीला जाण्याची आशा आहे मला भारी, देवीला जाण्याची आशा आहे भारी, नाही कधी चुकली दादा माझी तिची फेरी, नाही कधी चुकवेली दादा मी तिची बारी. अनिता सुनीता वनिता बाया मिळून, अनिता सुनीता बाया मिळून, भवानीला जायचं मला द्या हो दळून, तुळजापूरला जायचं मला द्या हो दळून. गिरणीवाले दादा काय बघता वळून, गिरणीवाले दादा काय बघता वळून, तुळजापूरला जायचं मला द्या हो दळून, तुळजापूरला जायचं मला द्या हो दळून, तुळजापूरला जायचं मला द्या हो दळून. भवानी.